नमस्कार मंडळी, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. आणि आत्ता रात्रीचे 10:30 वाजता ahmedpurच्या शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा हा जल्लोष आपण बघताय आणि हा जल्लोष सुरू आहे त्याचं कारण आहे ahmedpur Chakur विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार Babasaheb patil यांच्या मंत्रिपदासाठी वर्णी लागल्याची माहिती या कार्यकर्त्यांना मिळालेली आहे आणि त्याचा आनंदोत्सव या ठिकाणी ahmedpurच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये कार्यकर्त्यांकडनं साजरा केला जातो आहे. उद्या दिनांक 15 डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये आमदार Babasaheb patil मंत्रिपदाची शपथ घेणार असा विश्वास आणि खात्रीलायक माहिती कार्यकर्त्यांना मिळाली आहे. त्याच्यामुळं हा जल्लोष या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या वतीने फटाके फोडून साजरा केला जातो आहे. काय प्रतिक्रिया आहेत कार्यकर्त्यांच्या, जाणून घेऊयात.
आज या ठिकाणी रात्रीच्या 10:30 जल्लोष करताय, काय कारण सांगाल या जल्लोषाचं?
चाकूर विधानसभा मतदारसंघासाठी व लातूर जिल्ह्यासाठी खरोखरच गौरवाची बाब आहे, कारण आज माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांना मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी nagpur येथे आधी mantrimandal विस्तारासाठी गेलेले आहेत व त्यांना मंत्रिमंडळामध्ये नंबर लागणार आहे त्यांचा, म्हणून आम्ही येथे हा जल्लोष करत आहोत. कारण या तालुक्याला खरोखरच एक आमदार साहेबासारखं लोकनेता भेटलेला आहे. त्या तालुक्याच्या जे विकासाचा अनुशेष राहिलेला आहे तो भरून काढण्यासाठी निश्चितच या मंत्रिपदाची आवश्यकता होती आणि ते साहेबांच्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सुनीलजी तटकरे साहेब यांनी पूर्ण केलेली आहे. या तालुक्या या शहरातर्फे व तालुक्यातर्फे त्यांचे जाहीर आभार मानतो.
बोला.
पवार साहब का स्वागत करता हूँ, मुबारकबाद देता हूँ कि 20 साल के बाद ahmedpur शहर को मंत्री पद मिल रहा है कल हमको ऐसी माहिती मिली है और इसके उसमें हम जल्लोष कर रहे हैं. आमदार Babasaheb patil कल शपथ लेंगे 3 बजे, ऐसी हमको आशा है.
आमदार पाटील साहेब तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर आम्हाला इच्छा होती, अपेक्षा होती की साहेब आता मंत्री होणार आहेत आणि असा निरोप मिळाला आहे की उद्या जो shapathvidhi होणार आहे त्या शपथविधीमध्ये आमदार साहेबांचा नंबर लागणार आहे आणि ahmedpurला एक मंत्री म्हणून साहेबांना संधी मिळणार आहे आणि साहेबांचा जो विकासाचा आलेख आहे तो यापुढेही अधिकाधिक वाढणार आहे.
गेली 15 वर्ष झालं या ahmedpur तालुक्यामध्ये कृषी, सिंचन आणि सहकार या क्षेत्रामध्ये भरभरून काम करणारे या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेबांना उद्या nagpur येथे मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यांच्यासाठी आम्ही हा जल्लोष या ahmedpur शहरामध्ये या ठिकाणी करत आहोत.
ahmedpur Chakur तालुकावासियांना गौरवपूर्ण बाब आहे की दादा अजितदादा जे बोलले ते तोलले. ahmedpurवासियांना त्यांनी काही एके सभेत बोलून गेलते, तुम्ही आमदार करा, मी मंत्रीपद देतो. जसं दादांनी बोलले तसं तोललेत आणि आम्हाला असं कळालं की उद्याला साहेबाला मंत्रिपदाची शपथ 100% घेणार आहेत. म्हणून आम्ही हे सगळं आज ahmedpurमध्ये सगळं राष्ट्रवादी अजितदादा गटचे कार्यकर्त्यांनी रात्री जल्लोष साजरा करून साहेबांना शुभेच्छा दिल्या.
मी आमदार साहेब राज्यमंत्री उद्या कसल्याही प्रकारे शपथ घेणार. अजितदादांना जो शब्द दिलता ते शब्द पूर्णपणे पाळणार, 100% खात्री आहे. उद्या 3 वाजता शपथ होईल. आम्हाला अभिमान आहे राष्ट्रवादी पक्षाचा आणि अजितदादाचा. आणि आम्हाला आमदारसाठी जे केले ते भरपूर चांगलं करणार आहेत, पुढे बी केलेत, आता बी करणार आहेत, पुढे बी करणार आहेत.